आजच्या प्रवेशाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपल्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय दादा, पक्षाचे तडफदार अध्यक्ष, राज्याचे अध्यक्ष आदरणीय तटकरे साहेब, ज्यांच्या आग्रहास्तव धुळे जिल्हा, नंदुरबार जिल्हा आणि धुळे जळगाव जिल्ह्याच्या सर्व आमच्या सहपदाधिकाऱ्यांचा प्रवेश या ठिकाणी होतोय, ते आमदार आदी अनिल दादा, राज्याचे राज्यमंत्री नाईक साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले माजी मंत्री आमचे सहकारी मित्र आदरणीय सतीश अण्णा, माजी आमदार कैलास बापू, माजी आमदार शरदजी पाटील साहेब, माजी आमदार दिलीप तात्या, व्यासपीठावर उपस्थित असलेल्या ज्येष्ठ नेत्या सुरेखाताई, या ठिकाणी उपस्थित असलेले पक्षाचे आपले सरचिटणीस गर्जे साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले इंद्र आपले हिंदूराव साहेब, आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष संजय भाऊसाहेब पवार, योगेशजी देसलेजी, रवींद्र नाना पाटील, आमचे महाराष्ट्राचे बँक असोसिएशनचे सहकारी मित्र संचालक उपाध्यक्ष गुईकर गुईकर गुईकरकट साहेब, आमचे योगेशजी नेमाडे, व्यासपीठावर उपस्थित असलेली सर्व मान्यवर मंडळी आणि आमच्यासोबत आलेले सर्व जळगाव जिल्ह्यातून आलेले सर्व पदाधिकारी, विविध पक्षा विविध पक्षातून आलेले सर्व कार्यकर्ते आणि उपस्थित मित्र. सर्वप्रथम दादा, आपलं आणि आपल्या अध्यक्षांचं आम्ही मनापासून या ठिकाणी आभार मानतो की आपण आमचं या ठिकाणी प्रवेश करतायत आणि त्यानिमित्तानं आपल्यासोबत काम करण्याची संधी आपण आम्हाला देतायत. विधानसभेची निवडणूक झाली आणि त्यानंतर आठ दिवसामध्ये आम्ही आमच्या जळगाव ग्रामीण मतदारसंघाचा मेळावा आयोजित केलेला होता आणि त्या मेळाव्यामध्ये आमच्या सर्व कार्यकर्त्यांना आपण गेल्या दहा वर्षापासून विरोधात आहोत, आता पण निवडून येण्याची मोठ्या प्रमाणामध्ये शक्यता असताना अनेक फॅक्टर त्याच्यामध्ये आले. हिंदुत्ववाद असेल, लाडकी बहीण असेल, पैशाचा फॅक्टर असेल, या सगळ्या बाबीमुळे त्या ठिकाणी आपल्याला पराभव पत्करावा लागला. परंतु आता जास्त दिवस विरोधात राहण्यापेक्षा जनतेची आणि लोकांची कार्यकर्ते का कार्यकर्त्यांची कामं झाली पाहिजेत यासाठी आपल्याला सत्तेमध्ये गेलं पाहिजे. आणि त्यामध्ये सर्वानुमते सूर असा झाला होता की आपल्याला दादांच्या नेतृत्वावरती विश्वास आहे, दादांची कामाची जी काही तडप आहे, अण्णांनी सांगितल्याप्रमाणे दिलेला शब्द त्या ठिकाणी पाळला जातो आणि कामं ही ताबडतोबीनं होतात. आणि म्हणून दादांच्या नेतृत्वाखाली आपण जर त्या ठिकाणी प्रवेश केला तर अतिशय चांगलं होईल. आणि आमच्या जळगाव तालुक्याच्या अध्यक्षांनी आदरणीय तटकरे साहेबांनी फोन केला त्यांना आणि साहेबांनी मला दुसऱ्या दिवशी बोलावलं. मला सांगितलं की आपण दादांची चर्चा झालेली आहे, पटेल साहेबांची चर्चा झालेली आहे, प्रफुल्लभाईंशी, आपल्याला प्रवेश करायचा आहे. परंतु काही अडचणी त्या ठिकाणी आल्यात आणि अण्णांनी सांगितल्याप्रमाणे काही कालावधी आहेत, तालुक्यांचे सगळे अध्यक्ष आहेत, युवक अध्यक्ष आहेत, सर्व प्रमुख मंडळी आलेली आहेत आणि जिल्ह्यामध्ये काम करण्याच्यासाठी या सर्वांच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी काम करण्याचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आपल्या पक्षामध्ये निश्चितपणानं काम करण्याचं काम करण्याचं सर्वांना त्या ठिकाणी उत्साह वाढलेला आहे. आपण जी काही जबाबदारी आमच्या सर्वांवर द्याल ती निश्चितपणानं पार पाडण्याचं काम भविष्यामध्ये होईल. खरं म्हणजे आमच्या जिल्ह्यामध्ये परिस्थिती अशी आहे, पाच आमदार बीजेपीचे आहेत, पाच आमदार शिवसेनेचे आहेत, दोन मंत्री भारतीय जनता पार्टीचे आहेत, तिसऱ्या केंद्राच्या राज्यमंत्री आहेत आणि एक शिवसेनेचे मंत्री आणि पालकमंत्री आहेत. आपले फक्त एकटे अनिल दादा त्या ठिकाणी आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. मागच्या वेळेला ते मंत्री होते, अतिशय चांगल्या पद्धतीचं वातावरण होतं. परंतु आज परिस्थिती अशी झालेली आहे की आपण त्या ठिकाणी फार लहान समजले जातो, आपली संख्या त्या ठिकाणी फार कमी आहे आणि म्हणून भविष्यामध्ये ताकद वाढवायची असेल तर निश्चितपणानं आम्हाला आमच्याकडे मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला लक्ष देण्याची आवश्यकता राहील. आमच्या जिल्ह्याकडे मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला लक्ष द्यावं लागेल. सगळ्याच बाबतीमध्ये त्या ठिकाणी ताकद देऊन आमच्या जिल्ह्यामध्ये निश्चितपणानं पोटेन्शियल आहे, चांगल्या पद्धतीची कार्यकर्त्यांची बांधणी आहे, चांगल्या पद्धतीची काम करणारी मंडळी आहेत. आपण जेवढ्या प्रमाणामध्ये मदत कराल, लक्ष घालाल, त्याच्यापेक्षा जास्त पद्धतीनं काम भविष्यामध्ये आमच्या सर्वांच्या माध्यमातून होईल. आम्ही आपल्याला आश्वासन देतो की येणाऱ्या कुठल्याही निवडणुकांमध्ये आम्ही जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी यश देण्याचं काम करू, एवढंच आश्वासन या ठिकाणी देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.